हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हवेचा वेग सर प्रचंड वाढलेला आहे.
हं, हं.
तर सर, काय अपडेट राहणार आता समोरची?
नक्कीच. 2 मिनिटात मी पूर्ण तुम्हाला डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न करेल. मागील काळामध्ये आठवड्यापूर्वी शेतकऱ्यांना आपण ह्या बंगालच्या उपसागराच्या कमी दाबाच्या पट्ट्याबद्दल तसेच चक्री स्थितीबद्दल माहिती दिली होती. अक्षरशः त्याला आता 10 ते 12 दिवस पूर्ण होताना आपण पाहतो आहे.
हो हो.
तर मित्रांनो, मागील काळातल्या दिलेल्या अपडेटला आपण बऱ्याच ठिकाणी इलेक्शनच्या काळामध्ये ती माहिती शेअर केली नाहीये.
हां.
पण ह्या वातावरणाचा जो अपडेट आहे तुम्हाला बदल देखील पाहताना मिळतो आहे. ज्या वाऱ्याची दिशा आपण ह्या तारखेला जी सांगितली होती त्या पद्धतीने ती दिसते आहे. थंडीमध्ये देखील मागील काळामध्ये जो जोर सांगितला होता त्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतो आहे.
हां.
पण आता महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामधला पाऊस हा कोणत्या कोणत्या भागामध्ये आपला प्रभाव टाकू शकतो किंवा हे वातावरण नुसतं ढगाळलेलं होऊन थंडीमध्ये काही परिणाम करेल का किंवा पावसाची शक्यता आहे का, तसेच गारपिटीचा इशारा आहे का, बरेच माध्यमातून ह्या देखील आपण व्हिडिओ पाहतो आहे की अशा पद्धतीची भीती आपल्याला मिळते आहे.
हां.
तर आता नक्कीच हे सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला मी थोडक्यात देण्याचा प्रयत्न करेल. हे जे वातावरण येऊ घातलेलं आहे ज्यामध्ये वातावरणामध्ये 28 तारखेला वातावरणाचा जो जोर आहे तो अधिक प्रमाणात वाढणार आहे. ढगाळलेली परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे. आणि यामध्ये पावसाची जी कंडिशन आहे, जे मी सेम त्यावेळीही बोललो आहे की याच्यामध्ये जो जोरदारपणा असेल, मुसळधारपणा असेल तो महाराष्ट्रासाठी नाहीये. तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागासाठी विशेष करून दक्षिण भारतासाठी याचा प्रभाव अधिक राहील. कारण बंगालच्या उपसागरामध्ये जे खालच्या साईडला जे चक्री स्थिती निर्माण झाली आहे ती दक्षिण भारताकडे दक्षिण साईडच्या चक्रीवादळाचा परिणाम होणार आहे. मुसळधार अतिवृष्टी, गारपीट जी होणार आहे ती संपूर्ण ज्या घटना घडणार आहे त्या दक्षिण भारताला त्याची भीती आहे. पण महाराष्ट्रामध्ये याचा फारसा भीतीचा फटका नाही. याच्यामध्ये दोन परिणाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांभाळायचे आहेत. पहिला परिणाम जो आहे तो आभाळ येईल. आभाळामुळे गारव्यामुळे थोडासा बदल आपल्याला जाणवेल, पण वाऱ्यामुळे तो एवढाही जाणवणार नाहीये. ढगाळलेली परिस्थिती पाहता शेतकऱ्यांना धाकधूक वाढेल किंवा काही जणांना दिलासा वाटेल की आता काही ना काहीतरी पेंडवरली पाऊस पडेल. पण या पावसाचे संकेत आहे ते विदर्भात तुरळक ठिकाणी, दक्षिण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी जसं की लातूर, नांदेड, परभणी, सोलापूर, सांगली, पुणे परिसर, कोकण किनारपट्टीचा एरिया जे मागील काळात घडले त्याच्यापेक्षा कमी अधिक प्रमाणात होईल. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे, बारामती परिसर, इंदापूर, पंढरपूर एरिया, त्यानंतर बीड जिल्ह्यात काही ठिकाणीचे अपवाद घडतील. छत्रपती संभाजीनगरच्या पण मोजक्या भागामध्ये हलक्या सरींचा अपवाद आहे, मोठा पाऊस देखील नाहीये.
हं, हं.
बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा एखाद दोन ठिकाणी सरी कोसळल्याच्या वार्ता कळतील आपल्याला. डिसेंबरच्या पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हे अपवाद घडतील. मोठी सिस्टम नाही. जी मोठी सिस्टम आहे ती दक्षिण भारतातल्या कर्नाटक एरियामध्ये, जे आता मी राज्यांची नावं घेतली त्याच भागांमध्ये आहे.
हां, हां.
पुन्हा थोडक्यात अजूनही सांगायचं म्हटलं, याच्यामध्ये काय होणार आहे, लहान मुलांना हानिकारक हे वातावरण राहील, वाऱ्याचा जोर जास्त राहील, थंडीचा प्रादुर्भाव त्याच्यामध्ये जाणून येईल.
त्यामुळे लहान मुलांना याचं वातावरण हे धोक्याचं ठरणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांची काळजी घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. वातावरणासंदर्भात जे तूर पीक असेल, फुलकळीमध्ये आलेले पीक असेल, फवारणीचं नियोजन करायचं आहे. म्हणजे यामध्ये काय होणार आहे की ढगाळ वातावरणामध्ये जे अळी पडतात, जे गोष्टी घडतात, गारव्यामुळे असं काही होणार नाही ह्या भ्रमात राहू नका, उपाययोजना करत चला.
हां.
आता पाणी देण्याच्या बाबतीत शेतकऱ्यांचे प्रश्न होते Sachin thakare सर, की पिकांना पाणी द्यायचं आहे काय, कारण की बऱ्याच माध्यमातून कळलं की हा पाऊस सगळ्याकडेच पडणार आहे, हा पाऊस सगळीकडे पडणार नाही.
हां, हो. हां.
याची टक्केवारी 20% ते 25%च्या मर्यादित रेटिंगनुसार चाललेली आपल्या मॉडेलनुसार स्पष्ट होतंय. आणि ही सुद्धा माहिती ठाकरे सर तुमच्या चॅनलवरती आहे, माझ्या वैयक्तिक तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती आहे. ही माहिती आपण जवळपास 15-16 तारखेला डिक्लेअर केलेली आहे, 12 दिवस पूर्ण झाले आहेत आणि आता कधी 2-4 दिवसापासून ही माहिती इतरही तज्ञ पाठवत आहेत, पण त्यामध्ये त्यांनी भरपूर पाऊस सांगितला, तेवढा पाऊस नाही.
हो, बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या वातावरणाचा जो आढावा मी तुम्हाला दिला आहे हा सगळ्यांना शेअर करायचा आहे. आणि अजूनही जाता जाता सांगतो, दक्षिण महाराष्ट्राबरोबरच खानदेशची जी बाजू आहे या खानदेशच्या बाजूंना ढगाळलेली परिस्थिती या चक्री स्थितीच्या वाऱ्यामुळे वाढू शकते. पावसाच्या सरी हलक्या 1-2 ठिकाणी पडू शकतात, मोठा अपवाद नाही. ज्यांची पाण्याला पीक आले असेल त्यांनी बिनधास्त पाणी देऊ शकता, ज्यांची बळच आली नसेल तर बळच पाणी देऊ नका. याचे परिणाम तूर पिकांना भोगावे लागतात, जसे की फुटवं फुटणं, अतिरिक्त शेंगा गळवणं, कारण की याच्यामुळे धुळीचा फटका देखील बसणार आहे. धुळीचा प्रादुर्भाव हिमधुळीमध्ये असल्यामुळे दक्षिण महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यात पांढरं धुकं देखील पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारच्या सगळ्या सिस्टमचा आपल्याला इथे रिझल्ट देखील आलेला मिळेल. आणि सगळ्यांनी कळकळीची विनंती असेल, जर आपला सपोर्ट चांगला असेल तर प्रत्येक तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार आपण लाईव्हमध्ये देखील तोडकर हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आणि तसेच तोडकर हवामान अंदाजशी निगडीत असलेल्या Sachin thakare कृषी कॉर्नर तसेच अजूनही आज चॅनल्स आहेत त्यांची माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करणार आहे. यांना देखील सपोर्ट करत चला आणि या माध्यमातून शेतकऱ्यांना उपयुक्त माहिती असेल तर नक्की फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.
सर, काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते.
नक्कीच
शेतकऱ्यांचा प्रश्न असा होता की जे रब्बी पीक आहे त्यांना काही या पावसामधून धोका राहणार का?
नक्कीच. कसं आहे सर, दोन गोष्टी आहेत. पावसापासून धोका नाही, वाऱ्यापासून धोका आहे.
हां.
ज्या शेतकऱ्यांचं पाणी नेमकंच द्यायला आले, कसं ज्वारीची पेरणी जी आहे काही शेतकऱ्यांनी दिवाळीच्याही अगोदर पेरली आहे, तर काही शेतकऱ्यांनी त्याही अगोदर 15 दिवसा अगोदर पेरले आहे, तर ज्वारींची उंची वाढलेली आहे आणि जमिनीचं काय झालेलं, विरकुंडल्यासारखी जमीन झाली, भुसभुशीत जमीन आहे. पाणी देताना ह्या वाऱ्यामुळे तुमची ज्वारी पडण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे पाणी ह्या काळात तुम्हाला जवळपास 1-2 तारखेपर्यंत द्यायला चालणार नाहीये. आणि एक मोठी सुद्धा अपडेट आपल्या हाती आलेली आहे. जसं आपल्याला पहिल्यापासून सवय आहे की हे वातावरण गेल्याच्यानंतर पुढचं वातावरण येऊ शकतं का, या वातावरणाचा आढावा देखील तुम्हाला अंदाजरूपी संकेत स्वरूपामध्ये देण्यात येईल की येणाऱ्या 12 डिसेंबर ते 13 डिसेंबरच्या कालावधीमध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुन्हा असाच एक लो प्रेशर धडकण्याची शक्यता देखील दाट आहे. मात्र त्याची पूर्ण खात्रीशीर माहिती हे वातावरण कमी झाल्याच्या नंतर किंवा हे वातावरण आपल्यापर्यंत आल्याच्या नंतर त्याचाही आढावा देण्यात येईल. इतकंच थांबतो. जय शिवराय. काही प्रश्न असतील ते विचारू शकता.
सर, तुम्हाला तर माहीतच आहे की तुमचे जे समोरचे जे अंदाज राहते ते 100% खरे ठरत असतात, म्हणजे दूरचे अंदाज, आणि सर्व शेतकऱ्यांना ते माहीत आहे. तर सर, तुमचा आपण एक दूरचा अंदाज घेऊया पुढील व्हिडिओमध्ये.
नक्कीच नक्कीच.
हो हो, ओके, धन्यवाद सर.
Thank you.